नमस्कार, Minal's Recipes मध्ये तुमचं स्वागत. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ अर्थातच मोदक. तर गव्हाच्या पिठापासून उकडीचे मोदक कसे करायचे हे आज आपण पाहणार आहोत. तर सारण कसं बनवायचं, पीठ कसं भिजवायचं, मोदक कसा वळायचा हे सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आत्ताच व्हिडिओला एक लाईक करा. तर झटपट बनणारे हे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक कसे बनवायचे पाहूया आजच्या रेसिपीमध्ये. आता सर्वप्रथम आपण मोदकाच्या पारीसाठी लागणारं पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी घेतलंय 1.5 वाटी गव्हाचं पीठ आणि हे चाळून घेतलंय. मी या वाटीच्या मापाने पीठ मोजून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या घरातील कुठल्याही एका वाटीच्या मापाने पीठ घेऊ शकता. आता यात घालायचं चवीप्रमाणे मीठ आणि हे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर 1 चमचा तूप घालायचं आणि हे तूप देखील पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता थोडा थोडा पाण्याचा वापर करून हे पीठ भिजवायचं आहे. मोदकासाठी शक्यतो घट्ट पीठ भिजवावं लागतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण पुरीसाठी पीठ भिजवतो त्याचप्रमाणे हे घट्ट पीठ भिजवायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता ह्या अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि 10 मिनिटांकरता हे बाजूला ठेवूया. तोपर्यंत मोदकासाठी लागणारे जे सारण आहे ते बनवून घेऊया. आता सारण बनवण्यासाठी इथे घेतलं आहे 2 वाटी ओलं खोबरं आणि 1 वाटी गूळ. हा गूळ बारीक चिरून घेतला आहे. त्याचबरोबर इथे घेतलं आहे 1 चमचा भाजलेली खसखस, पाव चमचा जायफळ आणि वेलचीची पावडर आणि गरजेनुसार तूप. आता कढईमध्ये 1 चमचाभर तूप गरम करायचं. तूप साधारण गरम झालं की यामध्ये घालायचे खोबरं आणि हे खोबरं तुपामध्ये 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. खोबरं परतून झालं की यामध्ये लगेचच घालायचं आहे गूळ आणि हे गूळ आणि खोबरं एकजीव होईपर्यंत हे परतत राहायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर 4 ते 5 मिनिटांकरता हे सतत परतत राहायचे. आता इथे हळूहळू गूळ वितळू लागला आहे. गूळ वितळत असताना यामध्ये जर खडे राहिले असतील तर ते असे फोडून घ्यायचे आणि हे सारण पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही हे सारण तयार झालं आहे. आता यामध्ये घालूया भाजलेली खसखस आणि ही खसखस या सारणामध्ये मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर जायफळ आणि वेलचीची पावडर घालायची आणि ही देखील सारणामध्ये मस्त मिक्स करून घ्यायची आणि गॅस बंद करून हे सारण गार होऊ द्यायचं.
आता हे सारण गार झालं आहे आणि हे पीठ देखील खूप छान भिजलं आहे. आता हे आणखी थोडंसं मळून घ्यायचं आणि मऊ करून घ्यायचं. आता यातला एक मोठा गोळा घ्यायचा आणि याला पीठ लावून याची एक मोठी अशी पोळी लाटून घ्यायची. आता ही पोळी खूप जाड लाटायची नाही किंवा खूप पातळही लाटायची नाही. ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्या चपातीपेक्षा थोडीशी जाड अशी ही पोळी लाटायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता मी साधारण एवढ्या जाडीची ही पोळी लाटून घेतली आहे. आता या पोळीचे आपण एकसारख्या आकाराच्या पुऱ्या कट करून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल, आपले सगळे मोदक हे एकसारख्या आकाराचे होतील आणि झटपट होतील. चला तर आता मोदक तयार करून घेऊया. त्यासाठी अशी एक पारी हातावर घ्यायची आणि त्यावर एक चमचाभर सारण भरायचं आणि दुसऱ्या हाताच्या 3 बोटांच्या चिमटीमध्ये ही पारी पकडून ती प्रेस करायची. याला पाकळ्या किंवा कळ्या अशा म्हणतात. आणि या खालच्या बोटांनी ही पारी अशी गोल गोल फिरवत जायची. आता इथे जेवढ्या शक्य होतील तेवढ्या जवळजवळ आणि जास्त पाकळ्या करायच्या, त्यामुळे काय होतं मोदक खूप सुंदर दिसतो. आता इथे कळ्या तयार झाल्या आहेत. आता या कळ्या अशा पद्धतीने मोदक गोल गोल फिरवत ह्या जवळजवळ आणायच्या, एकत्र आणायच्या आणि जर वरती सारण आलं तर थोडं बोटांनी ते प्रेस करायचं आतमध्ये आणि या कळ्या एकत्र आणून त्याला वरती एक टोक तयार करायचं. अशा पद्धतीने हा सुंदर असा मोदक तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता याला कळ्या देखील खूप छान पडल्या आहेत. अशाच पद्धतीने अजून एक मोदक करून दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीने मी 11 मोदक तयार करून घेतले आहेत. चला तर आता हे उकडून घेऊया. त्यासाठी इथे एका टोपावर चाळण ठेवून मी हे उकडून घेणार आहे. त्याआधी चाळणीला सर्व बाजूंनी तेल लावून घ्यायचं, जेणेकरून हे मोदक चाळणीला खाली चिकटणार नाहीत आणि यावर बसतील एवढे मोदक यावर ठेवून हे उकडून घ्यायचे. त्यासाठी इथे टोपामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी उकळलंय. आता त्यावर ही चाळण ठेवूया आणि यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटांकरता हे मोदक उकडून घेऊया.
आता पाहूया हे मोदक उकडलेत का. वा, अगदी मस्त असे हे उकडले आहे. त्याचा रंग देखील खूप सुंदर आला आहे आणि हे अगदी मऊ आणि लुसलुशीत असे दिसत आहेत. तर अशा पद्धतीने तयार आहेत हे गव्हाचे उकडीचे मोदक. तुम्हाला हे आवडले असतील तर नक्की आजच करून पहा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया Minal's Recipes अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.